आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, वसंत मोरे यांचा prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश, पुण्यातून विजयाचा निर्धार. नेमकं झालं काय, जाणून घ्यावे सविस्तर माहिती. राज ठाकरे यांच्या मनसेतून बाहेर पडलेल्या वसंत मोरे यांनी अखेर prakash ambedkar यांच्या बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांच्या अकोला येथील निवासस्थानी वसंत मोरे यांचा पक्ष प्रवेश झाला आहे. वसंत मोरे यांनी पुण्यातून विजयाचा निर्धार व्यक्त केला आहे. वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे पुण्याची लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. वसंत मोरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाशी बोलणी सुरू होती. या चर्चेतून काही मार्ग निघण्याआधीच वसंत मोरे यांनी वंचितमध्ये अधिकृतपणे प्रवेश केला आहे. यावेळी आपणच ही निवडणूक जिंकू असा दावा वसंत मोरे यांनी केला आहे. पुण्यामध्ये वसंत मोरेंना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांचं भविष्य धोक्यात आलं आहे. महाविकास आघाडीतून बाहेर पडत वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकीसाठी आतापर्यंत तब्बल पंचवीस उमेदवार तयार केले आहेत. अकोल्यामधून वंचितचे नेते prakash ambedkar स्वतः लोकसभा निवडणूक लढत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरे निवडून येतील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.